असवारी। लाए सजीवन लखन जियावे, श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस्र वदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। युग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, मोर रक्षक काहू को डरना। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सब साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरे, हनुमत से सब सुख करे. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमंत बलबीरा. जय जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मझेरा। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो भाई सब संतन की जय। जाधव साहेब, सेटिंग करा एकदा सर.
हरी हरी. हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सियावर रामचंद्र की जय.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सियावर रामचंद्र की जय.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सियावर रामचंद्र की जय.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सियावर रामचंद्र की जय.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
हरे हरे राम राम राम, सीता राम राम राम, राम राम राम, राजा राम राम राम.
हरे राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम, सीता राम राम राम.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
कथा करू भक्ती अनुसार, कथा करू भक्ती अनुसार.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
सहित गती धरू,
प्रेम सहित गती धरू.
पधारिये पवन कुमार विराजे अंजनी कुमार.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
बोलो अंजनी तनय हनुमान की जय. ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारू मी आता. गौरीपुत्र गणरायांना सर्वप्रथम वंदन करून बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला आलेल्या लहान थोर माता पित्यांना साष्टांग प्रणिपात करून आणि व्यासपीठावर विराजमान असलेले माझे हृदयस्थ गुणीजन संतवृंद सर्वांच्या चरणी मनोभावे लीन होऊन बाईसाहेबांच्या या पवित्र प्रांगणामध्ये साधू संतांच्या चरणस्पर्शानं पुनीत झालेल्या आपल्या अमरेश्वर नगरीत अर्थात अंबरवाडीत बाईसाहेबांच्या या कलशारोहण सोहळ्यानिमित्त आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हा लोकार्पण सोहळा आणि या धर्म सोहळ्यात तुम्हा भाविकांकडून माझ्या पदरात टाकलेली ही मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्र प्रभूची रम्य रामायण कथा, या रामकथेला उपस्थित तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आज पाचव्या दिवशी मंगल मंगल प्रारंभ. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
तेव्हा श्रवण चातक माझ्या भाविक माता पित्यांनो, गेल्या 4 दिवसापासून आपण रामकथा श्रवण करीत आहात. आपण प्रपंचातली प्रापंचिक माणसं, आपल्या संसारातला प्रपंचातला अनमोल वेळ बाईसाहेबासाठी, शिवराम बाबासाठी आणि वैकुंठवासी विठ्ठल बाबासाठी आपण देऊ दररोज देतो. आज आपला 5वा दिवस आहे. पाहता पाहता आपली कथा माग 4 दिवस होऊन गेले, आजचा 5वा दिवस आहे. सुखाचे दिवस कोडी गणित तुका, आनंदाचे दिवस निघून जायला वेळ नसतो. पाहता पाहताच दिवस निघून गेले. आणि आज याच धर्म सोहळ्यात हरिभक्तीपरायण वैकुंठवासी ब्रह्मलीन माझे श्रद्धास्थान असलेले निष्काम कर्मयोगी विठ्ठल बाबा अंबरवाडीकर यांचं पुण्यस्मरणही आजच आहे. खरं तर आज आपल्याला या पुण्यस्मरणावर काला करायचं असं ठरलं होतं, पण माझे मागचे 3 दिवस मी बाहेर गुंतल्यामुळे बाबांचंही पुण्यस्मरण मध्यंतरी आलंय. फार आनंदाचा सोहळा आहे. फार मोठे उपकार आहेत या मंडळीचे आपल्यावर. मार्ग दावी तया पुण्या नाही पार. आपल्याला हा भक्तीचा मार्ग ज्यांनी दाखवला ना, तुकोबाराय तर म्हणतात खरे दानशूर ते. दाता तोची एक जाणा
नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी.
दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी.
दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी.
नाशिवंत
काय नसरे हाय याचे, नसरे हाय याचे, याचे.
सज्जनो, अन्नदान करणारे असतील, द्रव्यदान करणारे असतील, सुवर्ण दान करणारे असतील, भूमिदान करणारे असतील, या सगळ्यापेक्षा श्रेष्ठ दान नारायणा स्मरवी, ज्यांना आपल्याला परमेश्वराचं स्मरण करून दिलंय. तुकोबाराय तर म्हणतात तेच एक दान शूर जाते, अनेक नाशिवंते काय नसरे हाय ज्याचेनी. आपली हाय हाय संपत नाही. कितीही दात्यानं दान जरी दिलं, पोटभर जरी जेवू घातलं तरी उद्या भूक लागते. कितीही पैसे दिले तरी आणखीन द्यावे अशी भावना असते. पण ज्यांना आपल्याला परमेश्वराचं स्मरण करून दिलं ना, आणखीन आता काही राहत नाही. तुका म्हणे आता लाभ नाही या परता, याच्यापेक्षा कोणता लाभ असावा. ब्रह्मलीन बाईसाहेबानं, ब्रह्मलीन शिवराम बाबांनी आणि वैकुंठवासी विठ्ठल बाबांनी आपल्याला परमेश्वराचं स्मरण करण्याची आपल्याला जागृती दिली. आणि म्हणून आपल्या अंबरवाडी गावात एका मस्के परिवाराने या कार्यक्रमाचा पुढाकार घ्यावा आणि सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना मदत करावी, सहकार्य करावं. हा चमत्कार या अंबरवाडीतच घडून येतो. प्रभू रामचंद्र भगवान की जय. तेव्हा सर्वतोपरी मी तुमच्या सर्वांचा ऋणी, मी तुमचा सेवक हो. तुमच्या सेवेचा हा मला सुयोग आलेला आहे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा. मी काही कमी नशीबवान आहे का? मी नशीबवान आहे. तुमच्यासारख्यांची सेवा घडती, मी नशीबवान आहे. तासन तास बसून तुम्ही आमच्या बोबड्या बोलाचं कौतुक करता, तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या चरणावर अंतःकरणपूर्वक नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांच्या नजरा कथेकडे लागलेल्या असल्यामुळे मी कथेच्या दिशेनं पावलं टाकण्याचा प्रयत्न करतो. प्रभू रामचंद्र भगवान की जय. राजा दशरथाला श्री गुरुची आज्ञा झाली. राजा भाग्यवान आहेस तू. कुलगुरु वशिष्ठ सांगे नृपवरा असती गरोदरा तुझ्या कांता. धर्मशास्त्र ऐसे डोहाळे पुसावे त्यांचे पुरवावे मनोरथ. इथपर्यंत आपली कथा आलेली आहे. राजा, तुझ्या तीनही पत्न्या गर्भवती आहेत. तुझ्या भाग्यानं आता तू पुत्रवान होणार आहेस. धर्मशास्त्राचा नियम आहे, भारतीय स्त्रिया लाजाळू असतात, आपल्या अंतःकरणातलं गुप्त ते सांगू शकत नाही. तू जाऊन विचार.
कोणत्या पत्नीला कशाची वासना आहे तू जाऊन डोहाळे विचार. आरंभाला राजाकडून चूक झाली हे आपण काल ऐकलं. राजा दशरथ कैकईच्या महालाकडं, कारण राजाची आवडच कैकई आहे. आणि मी तुम्हाला काल सांगून गेलो की माणसं आवडीच्या पुढे गरजेचा विचारच करीत नाही. गरज जरी कौशल्याची होती, कौशल्या जरी धर्मपत्नी आहे, पण आवडीकड माणसं ओढा माणसाचा आवडीकड असतो. आवडीनं कैकईच्या महालात गेले. मला आमच्या विदर्भातलं सांगता येईल, मराठवाड्यातलं मला अभ्यास नाही. दादा, काट्यावर पाय दिल्यावर तुमच्या इकडे गुदगुल्याच होतात ना? कशावर? ज्याचा पाय काट्यावर पडला त्याला वेदनाच होणार. चुकीच्या मार्गानं पाऊल पडलं आणि राजा दुःखी झाला. तिची वासना, तिचे डोहाळे ऐकले आणि राजाला वाईट वाटलं. ज्येष्ठाशी धाडावे दुरी दिगंतरा, कनिष्ठाशी द्यावा राज्यपट, लहान्याला राजगादीवर बसवा आणि कौशल्याच्या मोठ्या मुलाला वनात पाठवा, ही तिची वासना. वाईट वाटलं राजाला आणि राजानं तिथून पाऊल काढला. सुमित्रेच्या महालात गेले आणि राजाचं सगळं अंतःकरण पोळलेलं शांत झालं. सुमित्रा मातेनं यथासांग षोडशोपचारानं राजाची पूजा केली आणि जेव्हा डोहाळे विचारले तेव्हा एकच सांगितलं, प्राणनाथा ऐसे आवडते जीवा, वडिलाची सेवा अहर्निश. माझ्या होणाऱ्या पुत्रानं, वडील बाईसाहेबांच्या पुत्राची रात्र.